पहिल्यांदा आयुष्यात मी असं गणपतीच्या इव्हेंटला नाचलो, मग दिवाळीच्या. आई, बाबा आणि भाऊ असं तिघांशी मी खूप कनेक्टेड आहे. आमचा जो डान्स आहे तो खूप रावडी आहे, म्हणजे रोमॅन्टिक आहे पण रावडी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा आवडता सार्थक म्हणजेच अभिषेक. अभिषेक, कसा आहेस?
मी मस्त आहे एकदम.
स्टार प्रवाह पुरस्कार येतोय आणि त्यासाठी तुमचे परफॉर्मन्स होणार आहे, त्याचे रिहर्सल सुरू आहे. सो रिहर्सल कशी सुरू आहे, कितवा दिवस आहे?
दुसराच दिवस आहे आजचा आणि कारण शूटिंग आहे, परत इकडे यायचं ते पण, तर आजचा दुसराच दिवस आहे आमचा, पण मजा येते. अगेन मी स्टार प्रवाहाचे खरंच मनापासून खूप आभार मानीन की मला नाचण्याचा कॉन्फिडन्स दिला. म्हणजे नाचण्याचा कॉन्फिडन्स आहे, मग नाचता येतं, पण स्टेजवरती कोरिओग्राफ केलेला डान्स परफॉर्म करण्याचा कॉन्फिडन्स मला स्टार प्रवाहाने दिला. कारण पहिल्यांदा आयुष्यात मी असं गणपतीच्या इव्हेंटला नाचलो, मग दिवाळीच्या, आत्ता हे प्रवाह पुरस्कार जे होतात आणि वैभव घुगे सर आणि बाकी जे अनिल वगैरे सगळी टीम आहे, कमाल टीचर्स आहेत ते आणि मित्र बनून शिकवतात, खूप छान कम्फर्ट करतात, वेळ घेऊ देतात की तुला तुला येईपर्यंत आपण करूयात. त्यामुळे मजा येते खरं तर. मेन माझ्यासाठी आता एक असं आहे की मी एन्जॉय केलं पाहिजे प्रत्येक जी गोष्ट मी करायला एन्जॉय करतोय तेच करणार मी. त्यामुळे मी एन्जॉय करतोय ही अख्खी प्रोसेस शिकण्याची, मग परफॉर्म करण्याची, त्यामुळे मजा येते खरंच. यांचे खरं आभार आहेत सगळ्यांचे.
अगदीच तू ऑलराऊंडर आहेस हे सगळ्यांनाच माहिती आहे, शायरी करणं असो, अभिनय असो.
अरे
पण या दरम्यान असे सगळे रिहर्सल्स करताना शाळेतले कधी दिवस आठवले का, की तू शाळेत असताना गॅदरिंग किंवा ॲन्युअल डेज वगैरे केलेत का? तेव्हाच्या आठवणी ताज्या झाल्या का?
हो, मी म्हणजे बालवाडीच्या छोट्या गटाच्या आधीपासून मी करतो आहे या गोष्टी. त्याला काय म्हणतात, वेशभूषा स्पर्धा, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन वगैरे, तर आई मला घेऊन जायची सगळीकडे, त्यामुळे हे मी तेव्हापासून करतोय.
हां, फॅन्सी ड्रेस.
आणि शाळेत तर माझं मी सागरमल मोदी म्हणून एका शाळेत होतो नाशिकच्या चौथीपर्यंत, तर तिकडे तर मला बऱ्याचदा ते कृष्ण म्हणून मध्ये असं उभं करून द्यायचं, फक्त आजूबाजूला डान्स असायचे. आणि मग नंतर पाचवीत गेल्या मी दरवर्षी स्टेजवरती असायचोच असायचो, काहीही असलं तरी.
हां.
ते जेन्युइनली आवडतं मला. मग कुठलाही कार्यक्रम असेल तर मी भाषण देणार वगैरे, असं काही ना काही करून मी स्टेजवरती असायचो. पाचवीपासून पेठे विद्यालय नावाचा आमचं सेंट पेठे शाळेत मी होतो, तर तिथे पण दर गॅदरिंगला डान्स असायचाच असायचा आमचा. आम्ही करायचो काही ना काहीतरी, मग छोटं नाटक केलं किंवा डान्स केला, असं करायचो. तिकडे एवढं सिरियसनेस नव्हता की असं कोरिओग्राफर येऊन कोणी शिकवेल वगैरे असं नव्हतं. एकतर शिक्षक काहीतरी शिकवायचे किंवा आमचा आम्हीच काहीतरी स्टेप करायचो, किंवा मग असं असायचं की आधीचे कोणतरी जुने विद्यार्थी म्हणजे किंवा आम्ही पाचवीत असो तर आठवीतले शिकवतात वगैरे असं काहीतरी असायचं.
सीनियर. हां.
पण ते काय म्हणजे फार प्रोफेशनलिझम त्याच्यात नव्हता. शाळेच्या लेवलला जे असतं ते असतं, मग त्याच्यात ते हे काही जमलं नाही तर मागे ते असतंच असतं. त्यामुळे ती तर एन्जॉयमेंट होती, फक्त मजा होती. आता याच्यात थोडं शिकणं पण होतं.
अगदीच. पण तू आईचा विषय काढला, शाळेत असताना जसं आपण आई वडिलांसोबत सगळं शेअर करतो, तसं आता इथे परफॉर्मन्स करताना किंवा यावर्षी तू कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहे, काय थीम असणार आहे, याविषयी आईसोबत चर्चा होते का अजूनही?
हां, मी खूप कनेक्टेड आहे माझ्या फॅमिलीशी. म्हणजे मला असं होतं मी खूप दिवस त्यांच्यापासून लांब नाही राहू शकत. म्हणजे मला जर जाता आलं नाही तर मी त्यांच्या मागे लागतो की तुम्ही येऊन जा जरा 2 दिवस मुंबईमध्ये. तर आईबाबांशी फोन होतो. म्हणजे रात्री आता उशिरा पॅकअप झाला तर मग नाही करत रात्री, ते आमच्याकडे जरा लवकर झोपायची सवय आहे त्यांना. पण आई बाबा आणि भाऊ असं तिघांशी मी खूप कनेक्टेड आहे. त्यामुळे सगळं त्यांच्याशी डिस्कस होतं. डिस्कस म्हणण्यापेक्षा सांगतो त्यांना की आता असं आहे किंवा आता पुढचं असं होतं. त्यांना ती उत्सुकता असते. म्हणजे माझंच हे असून सुद्धा त्यांना पुढे काय होणार आहे जाणून घेण्याची उत्सुकता असते. किंवा असं काय झालं एखाद्या सीनमध्ये रडलो बिडलो तर त्यांना ते एकदा फोन करून त्यांना कन्फर्म करायचं असतं की मी ठीक आहे ना वगैरे. त्यामुळे रोज येतोच, आईचा तर फोन येतोच आणि सगळं बोलणं होतच असतं म्हणजे.
अगदीच. पण आनंदी आणि सार्थकचा परफॉर्मन्स आहे, त्यासाठी प्रेक्षक खूप उत्सुक आहेत. सो यावर्षी काय थीम आहे, कोणतं सॉन्ग असणार आहे, याविषयी काय सांगशील?
नाही नाही, गाणं नाही सांग <laughs> ऐसा नाही.
<laughs> थीम सांगू शकतोस तू.
हां, गाणं तर नाही सांगता येणार, पण थीम म्हणजे ओव्हरऑल आता मला ह्याची थीम अजून माहीत नाही, पण आमचा जो डान्स आहे तो खूप रावडी आहे. म्हणजे रोमॅन्टिक आहे पण रावडी आहे. त्याच्यात खूप एनर्जी आणि फास्ट अशा त्या स्टेप्स आहेत. त्यामुळे करायला खरंच मी म्हटलं तसं खूप मजा येते. ते बीट्स फास्ट आहेत, एवढंच मी आत्ता सांगेन, मी गाणं नाही सांगणार. <laughs>
अगदीच. आणि परफॉर्मन्स सोबतच तुमच्या मालिकेला नॉमिनेशन सुद्धा आहे, सो त्याबद्दल तू प्रेक्षकांना काय सांगशील?
हो हो हो. म्हणजे आपल्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कारामध्ये तर आहेच, तुम्ही वोट करा. 29 फेब्रुवारी वोट करण्याची शेवटची तारीख आहे. आमच्या कुठल्याही पेजेसवरती तुम्हाला सापडेल कसं वोट करायचं आहे. प्लस मटाचं आत्ताच आम्हाला कळलं की आनंदीला म्हणजे दिव्याला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं नॉमिनेशन आहे, राजश्रीताईला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचं नॉमिनेशन आहे, अभिजित दादाला, अभिजित गुरुला लेखनाचं आहे आणि सिरियलला सिरियलचं आहे. म्हणजे असे आम्हाला 4 नॉमिनेशन्स मटाला पण आहेत. सो होपफुली चारही मिळतील, दिव्याला, राजश्रीताईला, अभिजित दादाला आणि सिरियलला पण, असं होप करूयात.
अगदीच. Thank you so much. आणि मालिकेला नॉमिनेशन आहे त्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.